देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी तिसऱ्यांदा एनडीए सरकार स्थापन झालं. पंतप्रधानांबरोबर बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. पण मंत्र्यांच्या या यादीतून आंध्र प्रदेशच्या एक बड्या नेत्याचं नाव गायब होतं. यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटलं. हे नाव होतं आंध्र प्रदेश भाजपाध्यक्ष आणि राजमुंद्रीच्या खासदार daggubati purandeswari यांचं. आता भाजप purandeswari यांच्यावरती मोठी जबाबदारी देण्याची शक्यता व्यक्त केली जाते. टाइम्स ऑफ इंडियाने सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार purandeswari यांना अठराव्या लोकसभेचं अध्यक्ष बनवलं जाऊ शकतं. लोकसभा अध्यक्षपदाच्या शर्यतीत त्या सर्वात पुढे असल्याचं समजतं. purandeswari यांना लोकसभा अध्यक्षपद मिळालं तर त्या या पदावर विराजमान होणाऱ्या आंध्रच्या दुसऱ्या खासदार असतील. यापूर्वी आमलापुरमचे माजी खासदार गंती मोहनचंद्र बालयोगी हे बाराव्या लोकसभेचे अध्यक्ष होते. दोन हजार दोन मध्ये लोकसभा अध्यक्ष असतानाच बालयोगी यांचा एका हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला होता. daggubati purandeswari या दोन हजार तेवीस पासून आंध्र प्रदेश भाजपच्या अध्यक्ष आहेत. त्या तेलुगू देसम पार्टीचे संस्थापक एन टी आर यांच्या कन्या. purandeswari या तीन वेळा खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी आंध्र प्रदेशात भाजप, टीडीपी आणि जनसेना यांना एकत्र आणण्यात purandeswari यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. राजमुंद्रीमधून खासदार होण्यापूर्वी purandeswari यांनी काँग्रेसकडून दोन हजार चार मध्ये बापटला आणि दोन हजार नऊ मध्ये विशाखापट्टणमचं प्रतिनिधित्व केलं होतं. दोन हजार चौदा मध्ये आंध्र प्रदेशचं विभाजन झालं तेव्हा त्यांनी काँग्रेसचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपला आपला पाय आंध्र प्रदेशात रोवण्यासाठी अडचणी येत होत्या तेव्हा purandeswari यांना जबाबदारी देण्यात आली होती आणि त्यांनी ती चांगली निभावली असं आपण म्हणू शकतो, कारण की पक्षाला दहा पैकी आठ विधानसभेच्या जागा आणि त्यानंतर सहा पैकी तीन लोकसभेच्या जागांवरती त्यांनी विजय मिळवून दिला. purandeswari यांचं भाषा कौशल्य नेहमीच चर्चेत येतं. त्या जेव्हा बोलतात तेव्हा ओघवत्या शैलीत बोलतात, पूर्ण अधिकारानं बोलतात. त्यांच्या भाषणाला भावनिकतेचा स्पर्श असतो. पूर्ण अधिकारानं बोलतात. त्यांच्या भाषणाची शैली काहीशी भावनिक सुद्धा आहे. त्यामुळे माध्यमांमध्ये त्यांना दक्षिणेतली सुषमा स्वराज असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आता या दक्षिणेतल्या सुषमा स्वराज यांना हे महत्त्वाचं पद मिळतंय का हे पाहण्यासारखं असेल. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.